नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सरकारी योजना अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी मी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही बातमी जाणून घेऊयात. बघा, सरकारकडून विवाह खर्चासाठी 25,000 पर्यंत आर्थिक मदत, नवविवाहितांना मिळणार आधार. नवविवाहित जे आहेत, ज्यांना लग्न करायचं आहे, अशा नवविवाहितांसाठी 25,000 पर्यंत आर्थिक मदत ही शासन करणार आहे. याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत, ऑनलाईन प्रोसेस काय आहे आणि कोणते व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर मग सुरू करूयात या नवीन अपडेटला. बघा, महाराष्ट्र गव्हर्नमेंट राज्य सरकारच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत नवविवाहित जोडप्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कन्यादान योजना राबविण्यात येत आहे. बघा, आपलं राज्य सरकार जे आहे मित्रांनो, या राज्य सरकारचं सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग आहे. हे सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग नवविवाहित जोडप्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कन्यादान योजना राबवत आहे. तर या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, बघा, या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना लाभ दिला जातो. बघा, ही जी योजना आहे मित्रांनो, ही योजना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक जे आहे या कुटुंबांना हा लाभ दिला जातो. त्यामध्ये बघा, सामूहिक विवाह सोहळ्यात सहभागी होऊन विवाह करणाऱ्या जोडप्यांना 25,000 रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य देण्यात येते. बघा, सामूहिक विवाह सोहळा जो असतो, सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये जे जोडपे सामूहिक विवाह सोहळ्यात सोहळा लग्न करतात त्या जोडप्यांना 25,000 रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य देण्यात येते. तर सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करणाऱ्या संस्था किंवा घटनांना प्रति जोडपे 4,000 रुपये. बघा, ज्या सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करणाऱ्या संघटना आहेत किंवा संस्था आहेत, ह्या संस्थांना प्रति जोडपं 4,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान दिले जाते. मित्रांनो बघा, या संस्थाला 4,000 रुपये मिळतात. तसेच जे लग्न करतात त्यांना 25,000 रुपये आर्थिक सहाय्य दिलं जाते या योजनेअंतर्गत. तसेच लाभ पहिल्या विवाहासाठीच उपलब्ध आहे. बघा, परत परत तुम्ही जाऊन तिथं लग्न करसाल तर तुम्हाला परत लाभ मिळणार नाही. हा विवाह फक्त पहिल्या विवाहासाठीच हा लाभ तुम्हाला दिला जाणार आहे मित्रांनो. मात्र महिला विधवा असल्यास दुसऱ्या विवाहासाठी या योजनेचा लाभ मिळतो. जर विधवा, एखादी विधवा महिला जर विधवा असेल, ज्या महिलेचा पतीचं निधन झालेलं असेल, ती महिला दुसऱ्या विवाहासाठी इच्छुक असेल तर तिच्या दुसऱ्या विवाहासाठी या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यानंतर बघूयात मित्रांनो, योजनेचा नेमका उद्देश काय असणार आहे. तर विवाहाप्रसंगी पालकांवरील आर्थिक भार कमी करून अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील कुटुंबाला आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. बघा, विवाहप्रसंगी पालकावर जो आर्थिक भार येत असतो, मुलीचं लग्न असो किंवा मुलाचं लग्न असो, यामध्ये जे पालक असतात, पालक वर्गामध्ये आर्थिक भार हा येत असतो. या आर्थिक भार कमी होण्यासाठी अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्गातील कुटुंबांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणं हा या योजनेचा मुख्य उद्देश असणार आहे. मित्रांनो, या योजनेचे फायदे काय असणार आहेत बघा. या योजनेअंतर्गत वधूच्या वडील, आई किंवा पालकांच्या नावाने विवाहाच्या दिवशी थेट धनादेशाद्वारे 25,000 रुपयांपर्यंतची रक्कम दिली जाते. बघा, या योजना जी आहे मित्रांनो, वधूचे वडील म्हणजे मुलीचे वडील किंवा आई किंवा मुलीचे इतर सांभाळ करणारे पालक यांच्या नावाने विवाहाच्या दिवशी थेट धनादेशाद्वारे 25,000 रुपयांपर्यंतची रक्कम दिली जाते. म्हणजे लग्नाच्या दिवशीच 25,000 रुपये या मुलीच्या वडिलांच्या किंवा पालकांच्या नावाने केली जाते. मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तसेच सामूहिक विवाह सोहळा आयोजित करणाऱ्या संस्था किंवा संघटनांना प्रत्येक जोडप्यामागे 4,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येते. जी संस्था किंवा जी संघटना या सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करते त्या संघटनांना, संस्थांना प्रति जोडप्यामागे एका लग्नामागे त्यांना 4,000 रुपये हे प्रोत्साहनपर अनुदान दिलं जातं मित्रांनो. त्यानंतर बघूया आपण योजनेच्या अटी आणि पात्रता नेमकी काय असणार आहे. त्यामध्ये पहिली जी अट आणि पात्रता आहे बघा, वधू आणि वर हे महाराष्ट्र राज्याचे कायमस्वरूपी रहिवासी असणं आवश्यक आहे. वधू आणि वर हे दोन्ही पण महाराष्ट्र राज्याचे कायमस्वरूपी रहिवासी असणं आवश्यक असणार आहे. त्यामध्ये एक जर बाहेर राज्याचा असेल, दुसरा महाराष्ट्राचा असेल तर चालणार नाही, दोन्हीही आपल्या महाराष्ट्र राज्यातील असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, वराचे वय किमान 21 वर्षे, म्हणजे वर जो आहे, मुलगा जो आहे, मुलाचं वय 21 वर्षे प्लस आणि वधूचं वय 18 वर्षे प्लस असणार आहे. म्हणजे कायद्यानुसार 18 ते 18 आणि 21, मुलीचं वय 18 आणि मुलाचं वय 21 असणं आवश्यक असणार आहे या योजनेसाठी. त्यानंतर बघा, सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले जातीचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. बघा, तुमचं सक्षम प्राधिकारी जे असतात त्यांनी दिलेल्या जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर बघा, नवदाम्पत्यातील वधू किंवा वर यापैकी किमान एक जण अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील असावा. बघा, नवदाम्पत्य जे आहे, ज्यांना विवाह करायचा आहे, यामधील वधू किंवा वर दोन्हीपैकी एक मुलगा किंवा मुलगी ही अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, बालविवाह प्रतिबंधक कायदा व हुंडा प्रतिबंधक कायदा यांचा कोणताही भंग या दाम्पत्य किंवा कुटुंबाकडून झालेला नसावा याबाबत लेखी प्रतिज्ञापत्र सादर करणं आवश्यक आहे. बघा, बालविवाह प्रतिबंधक कायदा जो आहे म्हणजे 18 वर्षाच्या खालील मुलीसोबत किंवा मुलासोबत लग्न करणं याला बालविवाह प्रतिबंधक कायदा. त्यानंतर हुंडा प्रतिबंधक म्हणजे हुंडा घेणे हे हुंडा प्रतिबंधक कायदा, याचा कोणताही भंग ह्या दाम्पत्यांकडून किंवा त्यांच्या कुटुंबाकडून झालेला नसावा याबाबत तुम्हाला एक लेखी प्रतिज्ञापत्र त्यांना द्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, सामूहिक विवाह सोहळ्यासाठी किमान 10 जोडप्यांचे विवाह एकाच वेळी संबंधित संस्था किंवा संघटनेने आयोजित केलेले असावेत. बघा, जी संस्था जी आहे त्या संस्थेला किंवा संघटनेला 10 जोडप्यांचा विवाह एका वेळी करणं आवश्यक आहे, तरच या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. बघा, 10 जोडपे असेल तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आवश्यक कागदपत्रे. ही योजना, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला नेमकी कुठली कागदपत्रे आवश्यक असणार आहेत, त्यामध्ये बघा 1 नंबरला आहे तुमचं ओळखपत्र. ओळखपत्रामध्ये तुमचं आधार कार्ड, मतदार ओळखपत्र इत्यादी अशा प्रकारचे तुम्हाला तुमचं पॅन कार्ड असेल हे तुम्हाला चालणार आहे ओळखपत्र म्हणून. त्यानंतर बघा, पासपोर्ट साईज फोटो, तुमचे पासपोर्ट साईज फोटो इथे लागणार आहेत. रहिवासीचा पुरावा, तुमचा रहिवासी पुरावा इथे लागणार आहे. त्यानंतर शिधापत्रिका, रेशन कार्ड, तुम्हाला इथे रेशन कार्ड लागणार आहे बघा. त्यानंतर बघा, बँक खात्याचा तपशील, बँक पासबुक, तुमच्याकडे बँक पासबुक असणं आवश्यक आहे. त्यानंतर वयाचा पुरावा, तुमचा जन्म दाखला, त्यानंतर तुमचं विवाह प्रमाणपत्र, तुम्हाला विवाह प्रमाणपत्र हे विवाह झाल्यानंतर तुम्हाला विवाह प्रमाणपत्र काढून त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर बघा, लेखी प्रतिज्ञापत्र, बालविवाह प्रतिबंध कायदा व हुंडा प्रतिबंध कायद्याचे कोणतेही उल्लंघन झालेले नाही असे जोडपे किंवा कुटुंबाने नमूद केलेले असावे. तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे लेखी प्रतिज्ञापत्र जे आहे बालविवाह प्रतिबंध कायदा व हुंडा प्रतिबंध कायदा याचं उल्लंघन झालेलं नाही असं लेखी प्रतिज्ञापत्र तुम्हाला त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर बघा, सक्षम व अधिकृत प्राधिकाऱ्यांकडून आवश्यक प्रमाणपत्रे व प्रमाणीकरण. सक्षम व अधिकृत प्राधिकारी जे असतात त्यांच्याकडून आवश्यक प्रमाणपत्रे व प्रमाणीकरण या कागदपत्रावर असणं आवश्यक असणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, अर्ज प्रक्रिया काय आहे, अर्ज तुम्ही कसा करायचा आहे. इच्छुक अर्जदाराने जिल्हा समाज कल्याण कार्यालयास प्रत्यक्ष भेट द्यावी. बघा, जे नवविवाहित दाम्पत्य या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक आहेत त्या इच्छुक उमेदवारांनी जिल्हा समाज कल्याण कार्यालयास भेट द्यायची आहे. त्यानंतर बघा, कार्यालयातील माहिती फलकावर चौकशी करून विहित नमुन्यातील अर्ज हार्ड कॉपी प्राप्त करावा. तुम्हाला एक फॉर्म मिळतो कुठून, जिल्हा समाज कल्याण कार्यालयामधून. तर या कार्यालयामध्ये माहिती फलकावर चौकशी करून विहित नमुन्यातील अर्ज हार्ड कॉपी घ्यायचा आहे तुम्हाला तिथून. त्यानंतर बघा, अर्जातील सर्व आवश्यक माहिती अचूक भरावी व आवश्यक ठिकाणी स्वाक्षरीसह पासपोर्ट आकाराचे छायाचित्र चिटकावे. म्हणजे तुम्हाला जो अर्ज दिला जाईल त्या अर्जामध्ये तुम्ही आवश्यक माहिती ही अचूकपणे भरायची आहे आणि आवश्यक ठिकाणी तुमची सही करून पासपोर्ट आकाराचा फोटो तिथे चिटकवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, आवश्यक सर्व कागदपत्रांच्या प्रती गरज असल्यास स्वयं सत्यापित अर्जासोबत संलग्न कराव्यात.
जर तुम्हाला तिथं आवश्यक सर्व कागदाच्या प्रती म्हणजे झेरॉक्स जर तुम्हाला मागवल्या तर त्या गरज असल्यास स्वयंसत्यापित म्हणजे स्वतःची सही करून अर्जासोबत जोडायचे आहेत. त्यानंतर बघा, अर्ज पूर्ण भरून व हस्ताक्षरी करून तो संबंधित प्राधिकरणाकडे अथवा जिल्हा समाज कल्याण कार्यालयात सादर करावा. मित्रांनो बघा, जिल्हा समाज कल्याण कार्यालयामध्ये किंवा संबंधित प्राधिकरणाकडे तुम्हाला अर्ज भरून स्वाक्षरी करून तो द्यायचा आहे. त्यानंतर बघा, अर्ज सादर केल्यानंतर पावती घ्यावी. तुम्ही अर्ज सादर केल्याच्या नंतर तुम्ही त्याची पोच घ्यायची आहे. पावतीवर अर्ज सादर करण्याची तारीख, वेळ तसेच लागू असल्यास अर्ज क्रमांक नमूद असल्याची खात्री करावी. म्हणजे तुम्ही अर्ज सादर केला, अर्ज सादर केल्यानंतर तुम्ही त्याची पोच पावती घ्यायची आहे. त्या पावतीवर अर्ज सादर करण्याची तारीख, वेळ तसेच अर्ज क्रमांक नमूद असल्याची खात्री करायची आहे तुम्हाला. अर्जासोबत आवश्यक असल्यास विहित नमुन्यातील लेखी प्रतिज्ञापत्र संलग्न केले असल्याची खात्री करावी. बघा, अर्जासोबत तुम्हाला आवश्यक असल्यास विहित नमुन्यातील लेखी प्रतिज्ञापत्र एक असतं, ते लेखी प्रतिज्ञापत्र तुम्हाला अर्जासोबत द्यायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या कन्यादान योजनेबद्दल 25,000 रुपये तुम्हाला कसे मिळतील याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.